यानंतरचे आपले गझलकार आहेत, जे आदर्श शिक्षक आहेत, त्याचप्रमाणे उत्तम चित्रकार आहेत, कवी आहेत आणि त्यांना गुणवंत साहित्यिक पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. ते आपल्या शेरात म्हणतात, हल्ली कवटाळत नाही मीही त्या माणसांना, हल्ली कवटाळत नाही मीही त्या माणसांना, ज्यांनी मजला आवर्जून टाळले होते कधी, ज्यांनी मजला आवर्जून टाळले होते कधी. श्री बालाप्रसाद चव्हाण सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली गझल सादर करावी.
धन्यवाद सर. एक म्हटला दोन शेर सादर करतो. प्रथमतः मळभ मनातले असे, मळभ मनातले असे उगी न साचले इथे, मळभ मनातले असे उगी न साचले इथे, विचार मांडले तरी कुणी न वाचले इथे. अतूट शेर सांगतो. अतूट भाव उमटलेच अंतरी यदा कदा. सर, अतूट भाव उमटलेच अंतरी यदा कदा, पुन्हा मनास बोचरेच शब्द जाचले इथे, पुन्हा मनास बोचरेच शब्द जाचले इथे. हजारदा वळे नजर तुझ्याच भोवती अशी, हजारदा वळे नजर तुझ्याच भोवती अशी, तुझ्याशिवाय काळजात कोण नाचले इथे, तुझ्याशिवाय काळजात कोण नाचले इथे. मुख्य शेर सादर करतो. मुसल्लत गझल आहे. एक टप्पा जीवनाचा पार करूया, एक टप्पा जीवनाचा पार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया. एक टप्पा जीवनाचा पार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया. तूच राणी मी दिलाने मानली, तूच राणी मी दिलाने मानलेली, राजवाडा प्रेममय साभार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया. अंगणी आपुल्या फुलाने बागडावे, अंगणी आपल्या फुलाने बागडावे, स्वप्न दोघांचेच चल साकार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया. रुसवा आणि फुगवा राग काढू, त्याचसाठी बंद थोडे दार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया. शेवटचा शेर आहे. प्रेम देणे प्रेम घेणे, प्रेम देणे प्रेम घेणे सार मानत, प्रेम देणे प्रेम घेणे सार मानत, भावनेचा एकदा झंकार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया. एक टप्पा जीवनाचा पार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया, चल सखे दोघे मिळत संसार करूया.
वा वा, खूप सुंदर.